नमस्कार. आज 22 जुलै, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा वाढदिवस. या खास दिवशी शेतकऱ्यांसाठी एक मोठी घोषणा करण्यात आली आहे. राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी कृषी समृद्धी योजना सुरू केली असून या योजनेअंतर्गत शेती क्षेत्रात तब्बल 5000 कोटी रुपयांची गुंतवणूक केली जाणार आहे. आजच या योजनेचा सरकारी आदेश जाहीर झाला आहे. पाहूया या योजनेतून शेतकऱ्यांना नेमका काय फायदा होणार. 1. आधुनिक सिंचन पद्धती. ठिबक आणि तुषार सिंचनास मोठं प्रोत्साहन दिलं जाणार आहे. यामुळे पाण्याची बचत होईल आणि शेतीत जास्त उत्पादन मिळेल. 2. शेतीमाल साठवणूक. पिकं काढल्यानंतर खराब होऊ नयेत म्हणून कोल्ड स्टोरेज, वेअरहाऊस आणि अन्न प्रक्रिया युनिट्स उभारण्यात येणार आहेत. 3. बाजारपेठेपर्यंत पोहोच. तयार माल ताबडतोब विक्रीसाठी पोहोचावा म्हणून ट्रान्सपोर्ट सिस्टम मजबूत केली जाणार आहे. शिवाय डिजिटल मार्केटिंग प्लॅटफॉर्मसुद्धा तयार केला जाईल. 4. मूल्यवर्धन व प्रक्रिया उद्योगाला प्रोत्साहन. शेतकरी आता पिकवलेल्या मालावर प्रक्रिया करून जास्त उत्पन्न मिळवू शकतील. 5. अनुदान, कर्ज सवलती आणि आर्थिक मदत. उत्पादनासाठी लागणाऱ्या योजनांना अनुदान, कर्जात सवलती आणि विविध प्रकल्पांना थेट आर्थिक पाठबळ मिळणार. तुम्हाला ही योजना कशी वाटली? कमेंट करा.